स्वाभिमान टिकला पाहिजे. सरांनी आता सांगितलं, माझा शिवसैनिक राष्ट्रवादीच्या दारात जाऊन उभा राहणार नाही. माझ्या शिवसैनिकाची स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे. सर, बाळासाहेबांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, माझा शिवसैनिक 2 रुपयासाठी किंवा यंत्रणेसाठी कुणाच्याही दारात झुकणार नाही, हात पसरणार नाही. त्याला सावंत साहेब खंबीर आहे, दुसऱ्याची गरज नाही. दुसऱ्या 3-4 मतदारसंघाची जरी जबाबदारी दिली, या शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, ह्यांच्या कृपेनं त्या ठिकाणी सुद्धा आपण भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे याद राखा. आणि हे सगळ्या नेते मंडळी, सगळ्या नेते मंडळीला. आणि म्हणून मला तरी असं वाटतं, एका लुगड्यानं बाई म्हातारी होत नाही सर, बरोबर आहे की नाही? ह्या पंचवार्षिकला 2024ला धनुष्यबाण मशीनवरनं गायब झालं म्हणून आम्ही खचणार. आमच्याकडे सहनशीलता आहे, आम्ही वाट बघतो. लोकांना वाटलं असेल सावंत साहेब तिकिटाच्या ह्याच्या बाबतीत झालं, हे सगळे 5-6 हजार कार्यकर्ते घेऊन गेले. आमचा नितीन लांडगे त्या ठिकाणी होता, आमचा खपे होता, त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना इथली वास्तव परिस्थिती सांगायचा प्रयत्न केला. पण सर, आमदार साहेब, आपले संपर्क प्रमुख खोचरे साहेब असताना इथले अधिकारी काही ठिकाणी असतातच, प्रत्येक ठिकाणी. आलं लक्षात? शिवाजी महाराज होते त्यावेळेस सूर्यजी पिसाळ सुद्धा होताच, एक काउंटर पार्ट असतोच. त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर वेगळी भूमिका मांडायचा प्रयत्न केला, त्यानंही आपल्याला काय फरक पडला, कारण तुम्ही फक्त तिकीट देणार आहात, मतं देणारा हा माझा सर्वसामान्य शिवसैनिक. ह्यांच्या जीवावरती आम्ही बोलतो, दुसऱ्याच्या जीवावरती बोलत नाही. आणि म्हणून गेलं तिकीट जाऊ द्या, पण महायुतीतच राहिलं हे नशीब. बाय दिलं नाही कुणाला आपण, बाय दिलं नाही. आणि म्हणून तमाम शिवसैनिक अण्णाने सांगितलं तसं की वाट बघत होता काय भूमिका घ्यायची. पण सरांनी मगाशी सांगितलं 2014 ते 2024 पर्यंत गेल्या 10 वर्षातलं आपण जर बघितलं, काय पद्धतीचा विकास झाला, काय पद्धतीचं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, सर्व ठिकाणी रोडचं कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने झालं, एअरपोर्ट कसं झालं. 2 मिनिट थांबतो. आपल्या धाराशिव जिल्ह्याचे तुळजापूरचे आमदार माननीय राणादादा पाटील, आमचे मार्गदर्शक बसवराजजी पाटील साहेब, आमचे सहकारी सुनील मालक आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते आता व्यासपीठावर येत आहेत. मी माझ्या तमाम धाराशिवच्या शिवसैनिकातर्फे, माझ्या पदाधिकाऱ्यातर्फे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
ठीक आहे, त्याला कारणीभूत 60% मी असेल, 40% उद्धव ठाकरे होते, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. कालच्या वेळेस सुद्धा भाऊंना विचारा, मुख्यमंत्री साहेबांना, सेनेला तिकीट द्यायचं असेल, सावंत असेल, मान्य आहे, कुणालाही द्या, धनुष्यबाणाला द्या, सरांना द्या, कुणालाही द्या, साधा शिवसैनिक द्या, निवडून आणायची जबाबदारी तानाजी सावंत. कुणालाही झालं, तोही विषय मागं पुढं. आणि मग ह्या काळूभाऊला, राक्षसी वृत्तीला, ज्याला फक्त नरकासुर ढाळण्याचीच सवय आहे, आलं का लक्षात? मग त्याने कावेबाज सुरूपणा केला, ह्या शाखा प्रमुखाला फोन कर, त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आता आमच्या बाजूलाच आहे, साहेब आता बघा मग आपण सगळे तुम्हाला आदेश येईल, आपल्या बाजूलाच काम करायचं आहे. आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून मी विचारू शकतो, हे माझ्यापेक्षा मार्गदर्शक सिनियर मंडळी आज व्यासपीठावर आहे. आमदाराचं काम काय, खासदाराचं काम काय, ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं काम काय, तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती यांचं काम काय, हे घटनेत तरतूद केलेलं आहे. कोणी काय करायचं आहे या ठिकाणी. खासदार देशाच्या मुख्य खास दारातनं तो प्रवेश करतो, संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त आहे. मला वाटतं केंद्रामध्ये सगळ्यात छोटी योजना बघितलं तर 100 कोटीच्या खाली कुठलीही नसते. 100 कोटी त्याला वरचा लिमिटच नाही. 5,000 कोटी, 10,000 कोटी, 50,000 कोटी, 1 लाख कोटी त्याला लिमिट नाही. हे आमदाराची कामं ठरलेले आहेत. आपल्या मतदारसंघापुरतं, राज्याच्या हितापुरतं तो बोलू शकतो, काम करू शकतो. असं नाही की तो माझ्या ह्या मतदारसंघातला आहे म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो. राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या आमदाराला आपला आवाज सभागृहात उठवण्याचा अधिकार आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. ही वस्तुस्थिती.
आणि मग गेल्या 8 दिवसातलं 10 दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळूंची समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल 2019ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस यांचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्याने कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारला मारला, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तर बसलेलाच. शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला, घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेला की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि भोवळ कुणाला आली? 42 डिग्रीमध्ये फिरणाऱ्या आमदाराला भोवळ आली. आलं का दिवस दिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही 60-60 वर्षाचे आहे, 42-45 डिग्रीमध्ये आजही माझ्या हातात बेडगं द्या, फावडं द्या, खोडं द्या, मी काम करून दाखवतो. उसात ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असं हिंमत ये माझ्याबरोबर शेतात काम करायला, धर माझ्याबरोबर नांदो, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, ह्याला चक्कर आली, झाली स्थितीमध्ये. माझी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे आहे का रे तब्येत तुझी? लगेच मीडिया, लगेच बातम्या. अरे तुमच्या हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती, ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या मिरगावाला आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली, दादा चुकीचं काय? मी काय बनवलं, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल, यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थेच्या बापानं लावली, बंद पडला, तिथलं भंगार विकला, डीसीसी बँक याच्या बापानं बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं, इतिहास सगळा समजून घेतलाय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा मी बाप काही दिवस चेअरमन होतच नाही, हा तेरणेचा नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याच? आज आम्ही ह्या तेरणीमध्ये जसं या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या मंडळीतनं हा कारखाना भैरवनाथला मिळाला, आज व्हिजिट केली, केबल, कॉपर, लोखंड, भंगार सगळं कापून गेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं होतं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं तुझं?
एसटीत बसायला जागा नाही सांगतो कंडक्टर. हे काय हे आमदार खासदाराचं काम? एसटीत बसायला जागा. तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझ्या गाईला इंजेक्शन द्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून देतो. मग ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या सदस्याचं काम आहे. तुझं काम तुला कळतं का? तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले. 18 लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. ह्या सावंत सरांनी ह्या शेतकऱ्यांच्या कष्टाचे साखर गोडाऊनला होती, 60 लाख क्विंटल विकली का भडव्या तुझ्यासाठी, आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला. आणि मग मी जे बोललो, तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला, नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध नव्हता, सेनेचा काही संबंध नव्हता. त्याच्यानंतर काही मंडळीला 14 ते 19 पर्यंत पकडला. त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाप तुला तानाजी सावंत दिसला, सरळ आहे भोळा आहे त्याला लुटू. हा हा आता सरांचा आता मार्गदर्शक आमचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळून मला आणलं. असं तो म्हणतो, काळू म्हणतो. कदाचित त्याला हिस्ट्री माहीत नाही, सरांना माहीत आहे, आमच्या ज्ञानराजला माहीत आहे. सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं 1988 पण बाळकडूच माझ्या घरात आहे. 1988चा शिवसैनिक आहे तानाजी सावंत. 1988 सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यातली शिवसेना ह्या तानाजी सावंतनं सांभाळली. त्या काळूला सांगा, तू कालचा परवाचा आहे, तुझा शिवसेनेचा काही संबंध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? तू काय सांगतो शिवसेनेत तुम्हाला आणलं आणि सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप 2019ला मला केलं, मी भारावून गेलो, राजकीय बाप झालो कुणाचा तरी म्हणून सर झालं आणलं. आणि ज्यावेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं, पूर्वीच मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा, हे सगळ्यांना माहित आहे. प्रत्येक वेळेस त्यांना मी बोलून घ्यायचो, बाबा नो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक, साहेब सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचं वाक्य आहे.
ऐका, त्यांच्याच वाक्यातलं अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत, एकही शब्द खोटा कानमात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं? अरे म्हणलं, अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातून पैसे काढणार आहेत ना. ही कुठली पद्धत आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी राजकीय बाप मांडला, ज्यानं जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदललो, त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी अपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले. आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायचा वगैरे काहीतरी काळात अजून पुन्हा तरी एक राजकीय बाप परवाच्या फॉर्म भरताना एक माणूस, त्याचंही मी फोनवर अभिनंदन केलं त्या राजकीय बापाचं. म्हणलं, हे बघ, मी 2019ला राजकीय बाप होतो, तुला आता म्हणलाय, मला माहिती आहे तू काय करणार नाही, तू शाब्दिक भाषण भाषण द्यायला जाशील, अजिबात जायचं नाही, कारण हे फसवे, हे ध्यानात ठेव. मला साहेब, तुमच्यापेक्षा 25 वर्ष मी राजकारणात आहे, मी किती नाल्याचं पाणी पिलोय हे मला माहीत आहे. हे असले लई येऊन गेले की माझ्याकडे, तुम्ही फसला मी फसणार नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्राचा जाणता राजा काल परवा आपल्या धाराशिवमध्ये काहीतरी येऊन गेले आणि त्यांचा अमरावतीच्या सभेत त्यांनी स्वतःचा मोबाईल लावून एक क्लिप ऐकवली 2000.